उगवले बिंब अद्वैत स्वयंभ नाम हे सुलभ विठ्ठल या सुवर्णाक्षरात विठ्ठलाची मेघडंबरी बसवण्यात आली आहे. पांडुरंगाची कांती अधिक दिव्य तेजाने झळकतेच आहे, त्यातच विठेवरच्या या सावळ्या परब्रह्माला चढवलेला चांदीचा साज त्याच्या सौंदर्यात अधिकच वाढ करतोय. हिरा ज्याप्रमाणे सोन्याच्या कोंदणात शोभून दिसतो आहे तसा विठोबा या मेघडंबरीत शोभतोय. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जतन आणि संवर्धनाच्या कामांतर्गत विठ्ठलास नवी कोरी मेघडंबरी बसवण्यात आली आहे. सागवानी लाकडापासून तयार करण्यात आलेल्या या मेघडंबरीस 130 किलो चांदी तर रुक्मिणी मातेच्या मेघडंबरीस 90 किलो चांदी बनवण्यात आली आहे. साधारण 2 कोटी 45 लाख रुपयांची चांदी विठ्ठलास दान आली आहे. त्यामुळे विठ्ठलाचे ऐश्वर्य अधिकच खुलून दिसत आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur. आज चांदीची मेघडंबरी बसवली आहे, काय भावना आहे, काय
आज श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीच्या मेघडंबरीचे काम परिपूर्ण झालेले आहे. ही संपूर्ण मेघडंबरी सागवानी लाकडाची कबीर महाराज मठ व फडाचे मालक श्री हरिभक्तीपरायण विष्णू महाराज कबीर यांनी अर्पण केलेली आहे व याला संपूर्ण चांदी नांदेडचे युवा दानशूर सुमित गणपतराव मोरगे यांनी दिलेली आहे. ही चांदी श्री विठ्ठलाकडे एकूण 130 किलो व माता रुक्मिणीकडे 90 किलो लावलेली आहे व दोन्हीची किंमत 2 कोटी 45 लाख इतकी देणगी सुमित मोरगे परिवारानं दिलेली आहे व याचे काम पंढरपुरातील झवेरी काका यांच्या मार्गदर्शनाखाली झवेरी ज्वेलर्सच्या वतीनं व पुण्यातील रासने परिवाराच्या रासने ज्वेलर्सच्या वतीनं झालेले आहे व मनीष व कृष्णा जांगड यांच्या कलाकृतीनं ही संपूर्ण मेघडंबरी नटलेली आहे. ही एकूण मेघडंबरी 8.5 फुटाची अशी मेघडंबरी आहे. ही मेघडंबरी 14 दिवसात परिपूर्ण केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की इतक्या अल्पावधीत केवळ श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या कृपेनंच हे काम करणं आम्हाला शक्य झालं आहे. अतिशय देखणी व सुरेख मेघडंबरी केलेली आहे. मी कबीर महाराज फड असेल, आमचे मोरगे परिवार असेल आणि संपूर्ण याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य व मदत केलेली आहे त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.